Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी येथे शेगाव - पंढरपूर महामार्गावर जंक्शनसाठी शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. ग्रामस्थांच्या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा. आष्टी शेगाव पंढरपूर दिंडी महामार्गावरील भगवान बाबा नगर, दत्तनगर, पळशी व आनंदगाव येथील ग्रामस्थांना रस्ता ओलांडण्यासाठी विरुद्ध दिशेने जावे लागते. यामुळे महामार्गावर अपघात घडत आहेत. महामार्गावर जोडरस्ता मिळावा या मागणीसाठी सोमवारी ग्रामस्थांनी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. आष्टी ठाण्याचे सपोनि सचिन इंगेवाड यांच्या मध्यस्थीनंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. आष्टीपासून माजलगावकडे जाणाऱ्या शेगाव पंढरपूर महामार्गाला भगवान बाबा नगर, दत्तनगर, पळशी व आनंदगाव येणाऱ्या रस्त्याला जोडला नसल्याने या गावाच्या शेतकऱ्यांना उलट्या दिशेने जावे लागते. दुर्घटना टाळण्यासाठी महामार्गाचे दुभाजक तोडून रस्ता देण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी रस्ते विकास महामंडळाकडे केली होती, परंतु या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले. यामुळे सोमवारी सकाळी दीड तास रास्ता रोको केला. दरम्यान रस्ते विकास महामंडळाकडून एका महिन्याची मुदतीत काम पूर्ण करून देण्याचे आश्वासन आष्टी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड यांनी दिले. यानंतर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी सुग्रीव मुंडे, प्रवीण चौरे, बंडू नांगरे, हनुमान वाघमारे, कल्याण कारभारी, रामा डुरे, बबन चौरे, माऊली चौरे, अशोक घुले, मारुती, सचिन तिडके, सिद्धेश्वर राख यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती होती. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
माता की, भारत माता की. आमचा जंक्शन मिळालाच पाहिजे. आमचा जंक्शन, आमचा जंक्शन, आमचा जंक्शन. रस्ता जोडला, रस्ता जोडून, रस्ता जोडून, रस्ता जोडून. भारत माता की. आवाज, आवाज. भारत माता की. हम सब, हम सब, हम सब लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, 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 हम.
जाऊ 10 मिनिट.
भारत माता की.
सगळे खाली.
गाडीत बस, गाडीत बसायचं, गाड्याने उभा राहायचं.
तिकडे एक आहे, लोणीकडे एक आहे, 50 गाव खेडे जे सांगताय तुम्ही, त्याच्यात मग 100 त्रुटी काढता येतात कागदोकागदी. परंतु आपण जर असं ठेवलं, हे असं होणार, कोणतरी डिलिव्हरीचा पेशंट जाणार, कोणतरी अडवणार, त्याला बोलणार, याच्यातून वाद होणार आणि वेगळं वळण भेटत जाणार. प्रश्न राहिला की आपल्याला डिवायडर पाहिजे, क्षुल्लक कारण आहे आणि हे याच्यासाठी मी स्वतःच पाठपुरावा करतोय. माझी इकडं सर्व कर्मचारी मंडळी राहते आणि ते स्वतःच आता थोरात सरांनी सांगितलं की ते रॉंग साईड जातात, ते मलाच योग्य वाटत नाही, कारण रात्री नाईट ड्युटी करून येतात, झोपेमध्ये असतात, ते रॉंग साईड जातात. तर त्याच्यासाठी मी स्वतःच ह्याचा पाठपुरावा करणार आहे. मी एवढी जिम्मेदारी कुठेही घेत नाही, कारण माझं याच्यामध्ये वैयक्तिक पण हित आहे माझ्या कर्मचाऱ्याच्या जीवाचं पण. तर हे राहिला प्रश्न पाठपुरावा करून घ्यायचा, 30 दिवस म्हणताय त्याच्या आधीच होऊन जाईल. मी पाठपुरावा स्वतः करून त्याच्या जे काय नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे करून घेईल, कारण ट्रॅफिकचा विषय असल्यामुळे ते मला पण बोलवणार, इथं द्यायचं का नाही द्यायचं ते. आता प्रश्न हा आहे की आपण विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा.